अध्यक्ष सन्माननीय अध्यक्ष महोदय,
एक मिनिट, एक मिनिट, मंत्री महोदयांचं होते काय?
अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं उदात्तीकरण नाही नाही अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न होतोय त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या व्यक्तीला निलंबित केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अहो, झालं ना आता, किती वेळ आहे?
सदस्यता निलंबित करा, ते नेहमी करता.
ठीक आहे, आपण पुढे जाऊ मग ठरवू.
सदस्यता निलंबित करा त्यांना.
नाही नाही अध्यक्ष महोदय, ज्या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला, ज्या व्यक्तीनं छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला, त्या व्यक्तीचा आदरपूर्वक उल्लेख जर या सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर होणार असेल तर त्याचं निलंबन झालं पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण मला संधी दिली होती आणि सभागृह ऍडजर्न झालं. या सभागृहामध्ये एक गंभीर असा विषय या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही स्पष्टपणे मी तुमचीच बाजू मांडतोय आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आजचा आपला जो स्थगन प्रस्ताव आहे 97 अन्वये,
अहो बसा, जागेवर बसा, जागेवर बसा,
त्याचा विषय सुद्धा हाच आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी मी स्पष्टपणे सांगतो की अशा पद्धतीनं 17व्या शतकामधल्या औरंगजेबाचा 17व्या जर कोण उदात्तीकरण करणार असेल तर सरकार तुमचं आहे, केंद्रामध्ये सरकार तुमचं आहे, राज्यामध्ये सरकार तुमचं आहे.
जागेवर बसा, जागेवर बसा. सभागृह असं चालू शकत नाही. हे बघा, तुमच्या या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे, पण असं कामकाज चालू शकत नाही, असं कामकाज चालू शकत नाही, असं कामकाज चालू शकत नाही.
काय भारतीय जनता पार्टी सरकार करताय का अध्यक्ष महोदय? का कारवाई करत नाही अध्यक्ष महोदय? हे सगळी नाटकं आहेत अध्यक्ष महोदय. कारवाई करा, करा अबू आझमीवर कारवाई करा, तुमची हिंमत मला बघायची आहे, करा अबू आझमीवर कारवाई.
बसा जागेवर, काय जागेवर बसा,
पण तुमच्यामध्ये हिंमत नाही.
जागेवर बसा.
तुम्हाला समाजामध्ये लढवायचं आहे, समाजामध्ये वादंग करायचा आहे. करा कारवाई, करा कारवाई, अबू आझमीवर कारवाई करा.
बघा, 20 मिनिटं झाली आहेत. सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी तहकूब केली जात आहे.
अध्यक्ष सन्माननीय अध्यक्ष महोदय,
एक मिनिट, एक मिनिट, मंत्री महोदयांचं होते काय?
अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं उदात्तीकरण नाही नाही अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न होतोय त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या व्यक्तीला निलंबित केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अहो, झालं ना आता, किती वेळ आहे?
सदस्यता निलंबित करा, ते नेहमी करता.
ठीक आहे, आपण पुढे जाऊ मग ठरवू.
सदस्यता निलंबित करा त्यांना.
नाही नाही अध्यक्ष महोदय, ज्या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला, ज्या व्यक्तीनं छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला, त्या व्यक्तीचा आदरपूर्वक उल्लेख जर या सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर होणार असेल तर त्याचं निलंबन झालं पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण मला संधी दिली होती आणि सभागृह ॲडजर्न झालं. या सभागृहामध्ये एक गंभीर असा विषय या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही स्पष्टपणे मी तुमचीच बाजू मांडतोय आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आता आपला जो स्थगन प्रस्ताव आहे 97 अन्वये,
अहो बसा, जागेवर बसा, जागेवर बसा,
त्याचा विषय सुद्धा हाच आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी मी स्पष्टपणे सांगतो की अशा पद्धतीनं 17व्या शतकामधल्या औरंगजेबाचा 17व्या जर कोण उदात्तीकरण करणार असेल तर सरकार तुमचं आहे, केंद्रामध्ये सरकार तुमचं आहे, राज्यामध्ये सरकार तुमचं आहे.
जागेवर बसा, जागेवर बसा. सभागृह असं चालू शकत नाही. हे बघा, तुमच्या या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे, पण असं कामकाज चालू शकत नाही, असं कामकाज चालू शकत नाही, असं कामकाज चालू शकत नाही.
काय भारतीय जनता पार्टी सरकार करतंय का अध्यक्ष महोदय? का कारवाई करत नाही अध्यक्ष महोदय? हे सगळी नाटकं आहेत अध्यक्ष महोदय. कारवाई करा, करा अबू आझमीवर कारवाई करा, तुमची हिंमत मला बघायची आहे, करा अबू आझमीवर कारवाई.
बसा जागेवर, काय जागेवर बसा,
पण तुमच्यामध्ये हिंमत नाही.
जागेवर बसा.
तुम्हाला समाजा समाजामध्ये लढवायचं आहे, समाजा समाजामध्ये वादंग करायचा आहे. करा कारवाई, करा कारवाई, अबू आझमीवर कारवाई करा.
बघा, 20 मिनिटं झाली आहेत. सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी तहकूब केली जात आहे.